हा बघा कोणता रोग आहे सफरचंदांच्या पानावरती. हे बघा, शेंडा पण जखडलेला आहे. हे बघा पांढरी माशी. हे बघा, हाही शेंडा बघा. हे झाडच बघा कसं झालेलं आहे. फवारा मारल्यावर पण त्याचं काही ना काही पानच हे थोडंसं कसं मामूली खुललेलं आहे, कारण की जकडलेलं आहे. त्याच्यावर काही एवढा असर नाही झालेला आहे फवाऱ्याचा. हे बघा, शेंडा पाहू शकता तुम्ही मित्रांनो, एकदम असं अकडलेले आहेत. हे बघा, हे बघा, झाडच हे अकडलेलं आहे सफरचंदाचं. हे बघा, पुरा राऊंड दाखवतो मी तुम्हाला. रोग आलेला आहे या सफरचंदाच्या झाडावर एक. हे बघा, पांढरी माशी आहे, जगटलेली आहे त्यांनी.